बापूवाड्यामध्ये येत असता कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल सोलापूरकरांसाठी खरं तर दिवाळी मला नेहमी बोलवतात एक अतिशय रामेश्वराचे भक्त पुजारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि चांगल्या तऱ्हेनं ते पूजा करतात आणि सोलापूरकरांच्या करता आशीर्वाद देतात आजच तशा प्रकारची पूजा वगैरे झाली आज तर जगद्गुरू आलेले होते इथं एक अतिशय चांगली घटना मी तर पहिल्यांदाच बघितलं जगात इथे येतात ते ह्याच्यापूर्वी कधी बघितलं नाही अनेक वर्ष इथे येतो श्री थाबू हे अतिशय धार्मिक भावनेनं हा प्रसाद वाटतात इथं सगळ्यांचं स्वागत करतात आणि याही वर्षी त्यांनी साहेब खरं तर या वर्षीचं वर्ष जे आहे ते राजकीय वर्ष देखील आहे आपण देखील आता वीस दिवस जवळपास सोलापूर मध्ये मुक्काम ठोकून आहात कशा पद्धतीने मागणं असेल ग्रामदैवताला आपलं सिद्धरामेश्वर राजकारण हे वेगळं आहे आणि हे धार्मिक भाग वेगळा आहे आम्ही एवढंच म्हणेन की राजकारणामध्ये धर्म आणि जात आणू नये हेच आमच्या सिद्धरामेश्वरांनी आम्हाला सांगितलं सिद्धेश्वर तलावाची जी संकल्पना होती ती सर्व धर्माला घेऊन तलावाचं खोदकाम केलं सगळेच होते त्यात हिंदू मुस्लिम सगळे होते आणि तशा प्रकारचा संदेश सिद्धरामेश्वरांनी आपल्याला दिलेला तेच आपण पुढे नेलं राजकीय प्रश्न असा आहे की देवराजे आहेत दक्षिण मुंबईचे काँग्रेसचे उमेदवार होते या समितीने खासदार होते